चला आता आहे ना गाई बी बांधल्या तिकडं. आता आहे ना हे थोडंसं शेण तरी गोळा करून घेतो. माझी मग आहे ना खांद्यावरलं डोक्यावर येईल बा. आईला लई कंटाळा येतो या जनावरांचं काम करू करू. थांब एक ठिकाणी पहिलं गोळा करू दे, मग पाहू. आईला हा का ते लई वा लई ना खाते यांचे पुढं नाही तोंड चालून मागू नाही चालूच बा. जाऊ दे मर्दी, मला लई कंटाळा आलाय. आता काय करतो, शेण राहून देतो. पहिलं आहे ना खंडोबाचं दर्शन घेऊन येतो. आज सकाळचं जनावरच आवरता आवरता गेले, देवाचं दर्शन घ्यायला गेलोय नाही. चल दर्शन तरी घेऊन येतो, म्हणजे मग कामही उमजल. देवाचं दर्शन तरी घेऊन येतो, जाऊ दे. बस का.
यार बस अजून का बरं नाही आली? 11 वाजून 10 मिनिटं झाले. ही सुरेखा कुठे काय माहिती? फोन पण नाही रिसीव्ह करत आहे. शिट यार, आजच उशीर व्हायचा होता, मला लवकर जायचं होतं आज, सबमिशन यार. काय करू आता मी यार. हॅलो,
पोहोचली का ग स्टॉपवर?
अगं कसलं काय मम्मी, मी इथंच आहे बस स्टँडवर.
गाडी लागली नाही अजून?
गाडी आलीच नाही, लेट वाटतं आज, काय कळत नाही. मी कधीची येऊन बसली.
सोबत कोण नाही ना आजूबाजूला?
आता तर कोणीच नाही आता सोबत.
व्हिडिओ कॉल दाखव बरं, ऑन करतो व्हिडिओ कॉलचं ऑप्शन.
मम्मी तू तर थांब ना थोडस, मी बघते ना तू.
व्हिडिओ कॉल घे, तुला सांगितलेलं कळतं का? बघू.
ए बघ,
हा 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 हा, एकटीच आहे ना?
अगं ती सुरेखा येणार होती ना, ती सुरेखाच आली नाही अजून.
का बरं नाही आली?
काय माहिती पुढच्या बसने गेली का, ती कॉल रिसीव्ह नाही करत आहे.
नको नको जाऊ तिच्यासोबत, अशी पण ती पोरगी चांगली नाही. गपचूप एकटं जायचं आणि एकटं यायचं.
जाऊ दे, तू ठेव बाई, तुला कटकट आहे.
गाडीमध्ये बसल्यावर फोन कर, नाटक नको करू. काय कटकट काना खाली देऊ का तुझ्या?
बस आली का मी तुला कॉल करते, पोहोचल्यावर कॉल करते मी तुला.
हा व्यवस्थित जाय, पोरं नको बसू बाजूला, एखादी बाई असेल तिच्या शेजारी बस.
हो हो चालेल, हो हो चालेल चालेल, ठीक आहे, जाऊ दे.
हा, तोंडाचा रुमाल सोडू नको.
ठेवते मी, ठेवते मी आता, ठेव.
ठेव.
काय पण राहतं तुझं.
चला आता आलोय, दर्शन तरी घेतो.
बोल खंडेराव महाराज की जय. देवा वाचून सुन ग माझं झुरतय मन मन, मालू वाचून सुन ग माझं झुरतय मन मन. देवा वाचून मंदिर सुन, मंदिर सुन व मंदिर सुन, याचा पुजारी कोण ग माझं झुरतय मन मन. देवा वाचून सुन ग माझं झुरतय मन मन. देवा चांगली बुद्धी दे. चल आता तुझ्या दर्शनासाठी मी सगळं कामधाम टाकून इडव आलोय. आयला लय दिवसाचं इड हे पाखरू उभं राहत आहे, याला काहीतरी डोकं तरी लावतो बा. अय पुरी, कोणाच तिडली?
काय? तुम्हाला काय करायचंय?
नाही नाही, विचारलं तुला, रोजच मी पाहतो ना इड.
म्हणजे तुम्ही दररोज येतच असता का?
हा मग इड दर्शनाला येतो ना.
पण मी तुम्हाला इथं कधीच बघितलं नाही.
अगं मी तुला रोज पाहतोय, मी दर्शन घेतलं का असा निघून जातो ना, त्याच्यामुळं तुला दिसलो नाही.
बरं जाऊ दे, तुमचं काय काम आहे सांगा बरं.
माझं काय काम नाही, मग कोणाच्या तिडली काय विचारलं पाहिजे.
मग? पण तुम्हाला काय करायचंय?
अगं मी येडच राहतो म्हणून विचारलं बाई.
जाऊ दे, मला नका विचारू, मला एक तर घाई आहे, मला नका विचारू.
अगं नाव तर सांग तुझं.
नाव काय करायचंय तुम्हाला?
अहो शब्दभर जर सांगितलं तर मग मी तुला पुन्हा विचारणार नाही.
हा.
मला आहे ना खरं सांग.
मला नाही सांगायचं आणि मला तुमच्यासोबत बोलायचं पण नाही. तुम्ही तिकडे थोडस तिकडे उभं राहता का? मला बिलकुल टेन्शन नका देऊ, मी ऑलरेडी टेन्शन मध्ये.
मग तुझं नाव काय? नाव तर सांगशील ना.
तुम्ही पागल आहे का थोडे? तुम्ही शांत बसा बरं, साईडला व्हा, माझ्या जवळ नका येऊ.
तुझं नाव आहे सांगत नाही का?
तुम्हाला कळतं का? मी नाही बोलेल तुम्हाला समजत नाही का? तिकडे उभे राहा बरं तुम्ही.
तुला मराठी कळत का? नाव काय आहे ते तर सांग.
ए तू शांत बस, मी तुला कधीचा रिस्पेक्ट देऊन बोलते, कधीचा आओ जाओ घालते, आणि तुमचं काय चालू आहे आता तिकडे? तुम्हाला बोलली ना मी तर सगळ्यांना लोक गोळा करायला.
अहो इड कोणी येणार आहे? मोकळ्यात मंदिर आहे, इड कोणी येत नाही बाई.
म्हणजे तुम्ही माझा फायदा घेताय का ह्या गोष्टीचा?
अहो फायदा नाही घेत.
मग?
तुम्ही ना दिसायला खूप छान आहे. हं, तुमचे डोळेच असे मांजरासारखे गारे गारे दिसत्या, म्हणून विचारलं.
तुम्ही दररोज मला पाठलाग करता वाटतं है ना? दररोज मला बघता ते वाटतं तुम्ही.
एक काम करा ना मग, जाऊ द्या पाटला नाही करीत, फक्त तोंड सोडून दाखवा बा.
म्हणजे तुम्ही मला बघितलंच नाहीये?
नाही बघेल ना, म्हणून तर हे म्हण.
मग तुम्हाला कसं कळालं मी चांगली दिसते?
नाही, डोळे दिसते चांगले, पण एकदा तोंड सोडून दाखवा.
अरे बाबा, तू बकवास बंद करते तर तिकडे उभं राहा बरं, माझ्या जवळ नको येऊ.
अहो, मी इकडंच आहे ना. अहो, तेवढं तोंड तर सोडा.
अरे पागल आहे का रे तू?
पाहू द्या ना मला, तुमचं तोंड पाहू द्या. लई खुश होईल, लई खुश.
अरे काय मंद माणूस आहे हा.
लई खुश. तोंड अहो, तोंडावर नाही, डोक्यावर पडलो नाही, पण दाखवा बा.
डोक्यावर पडले का तुम्ही?
लई टाइम.
थांब, माझ्या मम्मीलाच कॉल करते मी आता.
अ कॉल काय करू नका.
मग?
फक्त तोंड सोडून दाखवा. काही कॉलही करू नका, मी पुन्हा काही म्हणणार नाही तुम्हाला.
तुम्ही पागल झालेले. तिकडे वा बरं.
आणि तोंड सोडा.
मला नाही आवडत असं. मला माझ्या मम्मीने लोकांसोबत बोलायला नाही लावलेले. तुम्ही तिकडे उभं राहा, मी जोर जोरात ओरडेल आता.
मी काय म्हणतो तुला, तुझ्या मम्मीनं लोकांसंग बोलाय नाही लावेल असं. अहो, लोकांसंग बोललं तर तू ओळख होईल ना. हा.
काय मेंटल माणूस आहे हे पण. मी लोकांना बोलेल बर का आता.
ए पुरी, नको बोलू, फक्त तोंड सोड. जाऊ दे, माय तरी मनाची शंका मिटल. तो तोंड कस काय, चोपड आहे का खरबुड आहे असं तरी चल.
तुम्ही दररोज मला बघतात आणि इथं मला मुद्दाम तोंड सोडायला लावतात का? मी बघितलं होतं एकदा, मी मुद्दाम तुम्हाला हे विचारलं. तुम्ही मला दररोज इथे येऊन बघत राहतात, दररोज मला पाठलाग करता. असे जे बावळट लोक असतील ना, ते त्याच्यामुळे मला बाहेर निघता येत नाही. माझी मम्मी त्याच्यामुळे मला स्ट्रिक्ट करते.
मग तोंड तर सोडा.
अरे काय पागल माणूस आहे यार.
तोंड तर दाखवा सोडून.
माझ्या पाठीमागे नका येऊ.
ओ.
काय मेंटल आहे का तू?
हे बा, मी तुमच्या पाठीमाग लागलोय आता. तुम्ही जवळ तोंड सोडती नाही तवर तुमचा पिछा सोडित नाही.
अरे काय माणूस आहे हा?
तुझं नाव तर सांग.
एक पागल माणूस आहे का? शांत बस ना. काय नाव कधीच चालू आहे तुझं?
अय, पागल आहे म्हणून तू जवळ आलो.
अरे मेंटल आहे का रे तू?
अरे, लय बोलती बाई तू.
अरे तुला समजत नाही का? एकदा नाही म्हटलेलं समजत नाही का तुला? आया बहीण आहे का नाही बाबा घरात?
अगं, सगळेच आहे.
मग?
पण मला तू ना लई आवडली, माझ्या मनात बदली, म्हणून मी तो पै थांबलो एवढ्या टाइम. बरं, तोंडचं सोड.
काय करू या माणसाचं बाई?
तोंडचं सोड.
का माझ्या मम्मीलाच कॉल लावते. ए, शांत बस.
ओ, जाय, कोणाला फोन करायचा आहे ना कर.
ए,
तुझा तू जेव्हा तोंड सोडित नाही तेव्हा तुझा मोबाईल भेटणार नाही.
मोबाईल आणि इकडं.
अजिबात नाही. किती वरड, इड कोणीच नाही.
कोणी आहे का इकडे?
नाही नाही, इड कोणी नाही.
आहे का कोणी इकडे? हा पागल माणूस बघा मला त्रास देतोय.
अहो.
माझा मोबाईल दे.
नाही नाही, मोबाईल तर भेटणार नाही.
शांत बस रे, मारेल तुला.
तुम्ही तोंड सोडून दाखवत्या का?
तू बस बरं, माझा मोबाईल दे या. माझा मोबाईल दे ना रे.
ओ, मोबाईल बिबाईल नाही. तुम्ही तोंड सोडून दाखवा, लगेच तुमचा मोबाईल तुमच्या ताब्यात.
काय छपरी रे तू?
हा.
आणि तू किती छपरी मला माहिती ना.
मी काय छपरीपणा केला? तू माझ्या कॅरेक्टरवर बोलतो का तू?
अगं तुला फक्त तोंड सोडायला लावलं, एवढं तू सोड.
तोंड सोडू का? तुला पप्पी करायची का मला?
अरे बघतो हा पिनू तुंगारे तुझ्या मांग लागला ना तो पुराच करील. सोडणार आहे काय मोबाईल द्यायला तुला? नाही मोबाईल नाही भेटणार, तोंड सोडल्याशिवाय मोबाईल नाही बर का.
पागल देणार आहे. अरे देणारे बाबा, देणारे.
दिसतीच लय भारी तू ग, माझ्या मनात पक्की बसली.
अरे काय बघ,
नाही नाही तोंड सोड बाई.
माझ्या मम्मीला बोलवलं दे बाई यार, मी रडेल.
तुझ्या मम्मीला या बाय, तुझ्या मम्मीला बोलव, पप्पाला बोलव.
मी चालले आता, मी निघून आहे का कोणी इकडे?
ए अगं बॅग तर घेऊ, बॅग आहे मा कधी चल.
ए पागलवाणी सोड.
अरे किरकोळ कामावरून तू बांधू राहिली,
काय किरकोळ पागल आहे का रे तू?
सोडून तुला तोंड सोड.
तू पागल चाळे नको करू, तू बंद करतोय नाटके बरं का. दररोज बघते मी तुला इथं.
अगं मी काही नाटकच केले नाही बाई, मी फक्त तुला म्हणलो तोंड सोड.
अरे बरं ठीक आहे, मी तोंड सोडेल, पण तुम्हाला मोबाईल देशील ना?
हा हा लगेच दिला.
हा, बरं ठीक आहे,
सोड सोड. सुटलं का?
ठीक आहे. आता दे मला मोबाईल.
वा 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 वा, काय अंटच दिसते तू.
अरे बाबा, माझा मोबाईल दे यार तू.
क्या बोलू मी?
मोबाईल दे ना यार तू, माझा मोबाईल देणार आहे
हा हा मोबाईल घे, मोबाईल घे. पण आता एकच गोष्ट मला दे. तुझा मोबाईल तुला घे, मला एकच गोष्ट दे, फक्त तुझी एक पप्पी दे.
का? काना खाली देऊ का एक पप्पी दे म्हणे. तू आता काय बोलला होता मला की नाही का मोबाईल देईल म्हणे, मी तुला तोंड सोडलं, आता मी तोंड सोडलं ना, मोबाईल दे ना माझा.
कानाखाली कोणाची? पण मग मी काय म्हणतो, एकच पप्पी राहिली, लगेच मोबाईल तो या बा हातात.
तुला आहे ना, तुला काय पाहिजे? पप्पी पाहिजे का? पप्पी पण देते, पण तू मला पहिले मोबाईल दे यार, पहिले मोबाईल दे मला.
मोबाईल देतो पण मग पप्पी देशील ना?
हा हा दे देते, डन डन.
हा तेच. जर नाही दिली मग?
हा
नाही दिली मग?
अरे नंतर तर नंतर बघू ना यार, दे ना तू पहिले.
हा घे घे.
थांब, तुझी वाटच लावते. तुला पप्पी पाहिजे का? आता थांब तू.
आता देते ना? आलं की नाही रंजन?
तुला आता काय काय भेटत ना ते आता तू बघच. माझ्या मम्मीला येऊ दे आता.
मग अय, तुला म्हणलं ना फोन नको करू.
हॅलो, अगं मम्मी इकडे ये ना गं बाई, हा माणूस मला त्रास देतोय. मला म्हणतो पप्पी दे म्हणे मला, बस स्टँड वर लवकर ये मम्मी तू.
ए कुठं आले आले, कोण आहे त्याला जाऊ नको तोपर्यंत आलेच मी.
काय माहिती हा इतका नाटकी माणूस रे, बावळटच आहे.
आले आले आले.
येऊ दे तोय मम्मी, हिम्मत आहे आपल्या.
थांब आता.
जाऊ दे, पण मस्त दिसते बघ.
नाही नाही नाही.
एकदम.
अरे तू मला धरू नको ना रे.
लागला बाई, पोरीच्या नादी लागला. तर बघतेच माझ्या पोरीचं नाव घेतो का याला, अजून मला दणकाच माहित नसणार. हाताखालूनच काढते माझ्या पोरीच्या, त्याची छेड काढतोय. थांबतो आता, याचा मुर्दाच बसवते चांगला, परत कोणत्या पोरीचं नाव घ्यायचा नाही.
आता तू आहे ना फक्त 5 मिनिटं थांब. आता कळल माझी मम्मी काय तुला.
खरे ओय, माझ्या पोरीचं नाव घेतो, माझ्या पोरीचं नाव घेतो.
हा
ही मम्मी आहे का तुई?
हो.
ही मम्मी का म्हणजे?
हो हो, सॉरी, हो सॉरी.
माझ्या पोरीचं कसं काय नाव घेतलं? सॉरी सॉरी कस सॉरी कस, पोरीचं नाव कसं काय घेतलं तू?
काय झालं? ऐका ना, ऐका ना. हो, आता नाही ना घेणार, पाया पडेल तुमच्या.
इथं इथं पाया पडतो. इतक्या वेळ काय करत होता इथं?
मला तू अहो तिला मी ना दर्शनाला आलो.
काय करत होता इथं? तुझी हिंमत मंदिरासमोर तू पोरीची छेड काढ, तुला लाज वाटते का?
अहो पण ती दिसायला भारी होती म्हणून.
लाज वाटते का तुला? लाज वाटते का?
हो हो
हा,
मार मम्मी, मार
हो
लाज वाटते का?
याला.
ताई, मारू नका, मारू नका.
हा, परत नाव घेशील तिचं?
नाही घेणार.
हा, निघ इथून लवकर, निघ लवकर, लवकर निघ, लवकर निघ.
हम्म. हो, लगेच जातो, मार नका. जातो जातो.
जातो का उभं राहतो इथं?
हा का ग, एवढे पोत गेली तू? लई डेंजर आहे तुम्ही.
मार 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 मम्मी.
अरे तुला तुला एका शब्दात कळत नाही का? इथं नाव, पोरीचं नाव घेतो का इथं?
आता नाही घेणार, नाही चाललो.
निघ पटकन, निघ पटकन.
असं
तुला इतक्या वेळचा फोन नाही करता आला का? हा,
तू कधीच मला तू फोन घेऊन टाकला त्यांनी माझ्याकडून, इतका त्रास देत होता. आणि
होय घरी, ते कॉलेज सोडून दे, होय घरी. उचल ती बॅग,
अगं माझी एक्झाम आहे ग मम्मी.
एक्झाम आहे, ऑनलाईन पेपर दे, होय घरी. तुझ्यामुळे ना कॉलेजला पाठवणं मुश्किल झालंय मला. किती वेळ सांगितलं पंजाबी ड्रेस घालायचा, असले कपडे घालून जाते कॉलेजला.
अरे या पोराला म्हणलं नागराचे नट घेऊन ये, तर यानं अजून नट आणले नाही.
अगं कपडेच का
अरे या पोराला काय काम सांगावा आणि काय नाही, एक काम व्यवस्थित करीत नाही. ट्रॅक्टर आज उभा राहिला आहे. हां, कवा नागराचा तो रान सांग बरं. चला आता मीच जातो सिन्नरला, जा जा येतो नागराचे नट घेऊन येतो, तेव्हा ये पुरे वावर नागरील. याच्या भरोशावर काय खरं नाही. चला आता जातो सिन्नरला.
लाज वाटायला पाहिजे तुला काही.
काय काय झालं वहिनी?
अहो बाबूराव, काय झालं काय, कॉलेजला पाठवली होती, आज पेपर होता, गेला पेपर गेला.
हा मग
आता वाजले इथंच 12:30 एक. कोणतं पोट्ट होतं त्या मंदिरासमोर, तिची छेड काढत होतं, अशी वाजवली ना मग अशी हाताखालून काढली.
हा
तुम्हाला काय सांगू, काय माहिती कोण दलिंदर होतं.
ते कोण होता असं?
त्याच्या घरामध्ये खरंच बहिणी बहिणी कोणी नसल.
हिला माहित आहे काही नाव त्याचं? काय काय
आठवत नाही काय. हा हा, एक काय ते पिनू पिनू काहीतरी म्हणत होता तो.
काय
पिन पिन तो
पिनू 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 समथिंग काहीतरी होत.
तो पिण्या,
हा, पिण्या टिन्या काहीतरी होत त्याचं नाव.
त्याच्या आईचा नालायक जावा त्याच्या, म्हणजे तिकडे तोल छेड काढले त्याला. हा
हो.
बरं आता तुम्ही तुला सापडला का तो?
सापडला म्हणजे वाजवला मी त्याला चांगला. त्याला म्हटलं परत तू इकडे दिस, म्हटलं मग तुझे तंगड्या तोडते.
त्याला अजून परत आपल्या पुरीला कोणी नाव ठेवलं नाही, हा? आणि कोणी छेड काढली नाही पुरीची, त्याची हिंमत झाली कशी काय?
तोंडाचा रुमालच सोडायला लावला. काय काय बोलत होता तिला.
काय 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 म्हणलं तुला?
पप्पी दे म्हणे मला. पप्पी दे म्हणे मला, म्हणे की नाही का ना तू इथं मी खूप दिवसापासून तुझ्या पाठीमागे आहे म्हणे.
तिथं काहून नाही सांगितलं मला पप्पी दे म्हणलं? तोंडावर चांगल्या पप्प्याचे डाग उमटवले असते चपाचप वाजून.
आईला ही पोर आहे ना, काय बोलत तिला लपून ठेवते गाडची. हा?
तिथं म्हटलं असतं तर थोबड लाल नसतं केलं का मग?
आणि मग
मग तू मारून टाकला असतं मग कसं?
कोणाला?
अगं पण एखाद्या पोरीवर हात लावणं, तिची छेड काढणं मेल्यापेक्षा तर ते अवघड आहे ना.
अगं मम्मी, पण तू जेलमध्ये गेली असते त्याचं काय?
तुला लाज वाटत काही काही काय बडबड करती?
मग जर तुलाच मारून टाकलं त्यानं मग काय केलं असतं? हा.
इथं उभं राय, चालली तिकडं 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 तिकडं.
मग तू हात ना हात नको उघडू बाई.
वहिनी, तू आहे ना आता हिला आहे ना, हिचं कॉलेजच बंद करून टाक.
नाही नाही, बंदच करणार आहे मी.
हा.
ऑनलाईन क्लास घेईल ती आता सगळं.
हे एका डायला अपघात काही घडून जाईल. हा, बरोबर आहे की नाही?
असं वाटतं पोरगी शिकली पाहिजे, शिकली पाहिजे. लोकांच्या घरी जायची, आता ऑनलाईन क्लास घ्यायचे, ऑनलाईन एक्झाम द्यायची. मी बोलते त्या सरासोबत.
बरं आता मी काय करतो ऐक.
अगं मम्मी, असं ऑनलाईन नाही होत ते, आम्हाला ऑफलाईन पण
आता
सगळं होतं, सगळं होतं, सगळं केलं जातं.
आहे.
तू नीट असती तर हे गोष्टी झाल्या नसती. तुला मी त्या दिवशी म्हंटल गाडी घेऊन जाय, तर गाडीवरून पाडून आली घरी.
तुम्हीच गाडी माझी चावी लपून ठेवता.
मग हे तोंड बघितलं कसं करून ठेवलं गाडीवर पडू पडू.
गंगूबाई, मग मला फोन करायचा. हा.
अहो पण आता तिचे बाप तिकडे गेलेले होते. म्हटलं तुम्हाला कुठं ताण देता, तुमच्या मग शेतीचे काम राहता.
नाही.
आता मला काय माहिती असं होईल, तरी मी तिला तिथं गेला गेला फोन केला.
अहो अशा वेळेस किती काम असले ना, अशी गोष्ट काढल्या तर माणूस सगळे काम बाजूला ठेवित आणि टपक्यात तिकडे येतं लगेच पळत, माहिती आहे का? हा. आणि तुम्ही कसं काय ते केलं, मला बोलायचं टपक्यात.
काय खरंय.
आता तो निघून गेला असेल ना.
असं कुठं तरी तो मला परत जर दिसला ना, आता हिने सांगितलं ना तो पप्पी मागायचा, त्याच्या आयुष्यामध्ये ना तो बायको केली तरी त्याला पप्पी मागायचं नाही, अशा हालत करेन त्याची.
बरं आता तुम्ही काहीच करू नका. आता त्याची मी बरोबर जिरितो. आता तुम्हाला कुठेतरी गवसलच आणि त्याला सापडल्याशिवाय.
बघा काय.
त्याला चांगले झाडं शिकवा, त्याच्यामुळे माझं कॉलेज बंद होतंय.
हा. नाही धडा नाही, तो तो आपण तो नावच घेणार नाही. हा, असं धडा शिकितो.
बरं चालेल.
हा, तो डायरेक्ट आता वर डागातच आपल्या हातातून तो जगतच नाही.
जो मारून टाका त्याला, मारून त्याच्यामुळे माझ आता मला बाहेर पण जाणं बंद होऊन जाईल.
मग झालंच माझं तवाला काय आता? हे
हिला एखादं स्थळ बघून लग्न करून टाकू, तिचा नवरा बघन तिला.
काय येडपणा करते काय? एवढं कारप सोड सॉरी हे करतो, तुला फोन नाही करता आला का मला पण?
हा, त्यांनी फोन बी हिसकून गेला होता म्हणे.
म्हणजे त्यानं फोनही शिकवला होता का?
हा,
अरे किती हिंमत झाली त्या पोराची. हा.
आता गावातले लोक किती तोंडाकडे बघत होते तिथं.
म्हणजे किती नालायक होता तो.
मग
हा, आणि तू एकटीच होती का स्टँडवर?
तुम्हाला त्याचं पडले, माझे पेपर तिकडे बुडू राहिले, मला त्या बरं सोडून पेपरला जायचंय मला.
हा, तू कलेक्टर व्हायची आता. बस झालं, गपची बस.
पेपरचा टायमिंग निघून गेला.
हा.
बाबूराव तुम्ही त्याला बघा, त्याला लगी असं चंद्रा लगी नुसतं एखाद्या नाल्या बिल्यामध्ये घालून.
बरं चला, आता मी काही थांबत नाही. आता मला शिनाला जायचं होतं, मी आधी त्याला शोधितो. हा.
हा जा.
चल मी पाहतो त्याच्याकडे.
गेलं ना आता कॉलेज संपलं, पेपर झाले, सगळंच झालं. सकाळी लेट उठायचं, आवरायचं नाही. आपण एक काम सांगितलं का ते करायचं नाही. आईचं खायला जायचं, आईचं पाणी द्यायचं.
अगं मी आज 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 तर लवकर उठली होती, माझा पेपर आहे म्हणून मी उठली होती ना आज.
आज काय काय केलं तू उठून? अगं तू तुझा ग्लास बरोबर हाताने घेत नाही, परत म्हणते का मम्मी वरडती.
अगं मी आंघोळी नाही केली, तशीच पळाली ग, मला माझा पेपरही बुडला आता.
थोबाड बघ तुझं, काय पेपर देऊन बी काही फायदा नव्हता.
आईला रट्टे खाऊन आलो बऱ्या. इडून पुढे ना कोणच्या पुरीच्या माग नाही लागू. हं? याला अजून पाणी तापलं नाही बा. कवा तापत आहे काय माहिती. आज तशी जाळ झालाय त्याच्यात. जाऊ दे आईला, इड पाय पार उदय लागली. हं? चल तवर बाहेर तरी उभा राहू. इड तरी बसतो मग काय. I I, पाणी तापलं का थोडं आंघोळ करून घेऊ, फ्रेश होऊ, जाऊ फिराय या अंग ते अंग.
काय रे पिण्या?
का हो बाबूराव आज तुम्ही?
हा आलतो तो आकच.
हा, बसा ना बसा.
बसता.
हा बसा. काय काम काढलं मग?
काय नाही, असं थोडं काम होतं.
तरी बा अंदाज.
अंदाज सकाळी कुठे होता?
सकाळी कुठं नाही, इडच फिरत होतो.
येळच का?
हा.
घरात एकटाच राहतो काय?
हा एकटाच आहे ना.
काय चूल बिल पेटवून मग तयारी तो.
अहो मग आता काय करते, एकट्यासाठी करायला लागत.
हा यायला चांगलं घर सुधरून घ्यायचं ना.
काय नाही बरं आहे आता, हायच कोण मा मांग.
एकटाच आहे ना.
एकटा जीवन साधा शिव.
मग एखादी बाई बी पोर आणायची ना घरात.
नाही नाही नका.
कर.
बायांचं ना आपलं छत्तीचा आकडा आहे.
का बसून?
अहो बरेच दिवस झाले.
हा का?
हा बाया नाहीच चालते आपल्या.
<laughs> नुसते रट्टेच खातोय ना.
हा हो रट्टेच काय होय तो म्हणजे.
<laughs> बरे काम राव. नाही आता परत.
मी का हो रट्टे खाली बाई?
नाही.
बाईचे रट्टे नाही खाली माऊ.
सकाळी स्टँड होता का?
हा गेलो होतो खंडोबा दर्शन.
<laughs> घेतलं का दर्शन?
मग लय दर्शन भारी झालं.
बाणाई कशी होती?
आयला ती तुम्हाला कस काय माहित झालं?
<laughs> मला नाही एक जण फोन केलता.
काय चांगला ते बाबू.
हा हा.
आयला लय अवघड आहे हो ते.
आहे ना.
हो, अवघड म्हणजे आता मी काढली बा त्या त्या बाईच्या पुरीची छेड.
हा. कोणत्या?
हा, ती जी आली होती तिकडं मला.
मग ती त्या पुरीची आई आलती का?
हा ना हो, तिच्या आईनच मारलं पुरी.
आली तुला ती तिला काय काय म्हणला?
तिला काय म्हणलं, फक्त म्हणलं एक कार्प सोड.
हा कारप हा.
तू हा ती काय सोडीना.
हा
आणि म्हणून मी माझ्या मम्मीला फोन करील. मी तो फोन घेतला हिसकून.
हा बरोबर बरोबर हा, हा.
फोन हिसकून घेतले हो.
असं.
मग त्या म्हणलं मग कार्प सोडले एक पप्पी दे म्हणलं.
डायरेक्ट पप्पी पाहिजे का?
आईला डायरेक्ट म्हणलं काही बी यायचं म्हणलं, इकडं कोणी नाही.
आई बघ रे. हा.
म्हणलं एक पप्पी दे.
माऊली घेऊन पाहिजे तर.
हा नाही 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 काय बाबूराव, लाज तरी वाटते का?
माहिती ना. काय? आता पुरीची काय माहिती घ्यायची?
नाही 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 तुम्ही बाई माणूस आहे का?
म्हणजे पप्पी बाय बसायची का त्या का?
आणि ते आहे, ती बाई काय आहे? माणसाचं काय करबुड तू आणि दाढी.
ते आहे. नाही रे बाई चोपडे ना रे.
नाही नाही तुमची नका.
नका.
हम्म.
मग काय झालं नंतर?
काय पक जुवडलं.
कोण हा पुरी ना?
नाही ना हो, तिच्या आईनं लय डेंजर आई.
गंगोईनी ना?
अगं म्हणजे तुमची कोणी काय बाबूराव?
तुझ्या आईचा नालायक जावा तुझे.
काय हो?
काय म्हणतो, उभा राह. काय म्हणतो?
काय झालं? हो हो.
ती कोण आहे?
कोण? मला नाही माहिती.
ती पोर कोण आहे?
कोण?
तो ओळखली का?
नाही ना, पाहिलंच नाही कधी.
नाही. ती मा भावाची पोरगी, तुला माहिती आहे ना?
हो म्हणजे तू तुमची पुतणी का?
तुझ्या आईचा नालायक जावा तुझे.
हो थांबा थांबा. हो बाबूराव, बाबूराव, बाबूराव थांबा.
चाल तू घरात चाल, तू एकदा. तू घरात चाल, तुला घरात बघतो.
या बा, एवढ्या पाळीला माफ करा.
नाही, तू तो लय वखत झालाय.
हो हो नाही दिला हो.
त्या पोरीला लय वखत त्रास दिला तो हा इकडे. तुझ्या आईचा नाक हं?
ऐका ना.
काय हं?
अय, बाबूराव आता नाही ना. हो बाबूराव, बाबूराव आता क्षमा मागतो ना.
हा? घेशील ना नाव?
नाही आता नाही.
अरे तू दुसऱ्या पुरी नाव घे जाय, पण आमच्या घरात आग्या मोळ तुला माहिती ना माई वहिनी?
हा माहिती माहिती.
हा, कसं तोडवलं तुला?
हो मी स्वतः मला लय हाणलं हो.
हा, हाणलं ना?
हम्म.
हा, परत आता याच्या पुढे नाव घ्यायचं नाही, हा?
नाही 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 नाही. हो हो माना करा ना ना.
हा? हा? हा?
हो लय वर उठले, लय वर उठले.
हा?
हो नका नका.
परत जर नादाला गेला त्या पुरीच्या, त्या पुरीचा आता कॉलेज बंद केलं आम्ही, माहिती का?
हा हा ना.
हा, तू येत का बंद शिकला?
नाही आता नाही. नाही आता पाया पडेल बाबूराव तुम्ही.
परत गाठ नाही घ्यायची हा, नाही तर आता डागातच गेला असता तू.
नाही नाही. हा नाही नका, तुम्ही लय रांगडे मला माहितीये, पण मग कुठं बातचीत काही नका म्हणतो.
हा, आणि तू सुद्धा कोणाजवळ जर बोलला ना का गंगीच्या पुरीचं मी नाव घेतलं आणि बाबाच्या पुतणीचं, हा
म्हणणार सुद्धा नाहीत.
वरून सांगायचं लय डेंजर माणसं आहे ते.
हा चालेल.
हा, चालेल, येऊ का मग?
हा हो या या.
अजून आंघोळ करायला वाटतं, घे करून आंघोळ.
नाही ना करायची ना आता तुम्ही दोपटलंय तेव्हा ती आंघोळ करायच लागेल.
हा, हाडकं बिडकं चांगले गरम कर, शेकून घे.
हा शेक येतो ना.
हा, येऊ का मग?
हम्म. या या या. आयलं बाबू आता आहे ना या बाय, मला काय माहिती त्या बाबूरावची पुतणी. बाबूराव आला शोधित शोधित, तोय काय किस काढी सुटला लहानपणा पण तो मोठं त्यांना बरोबर दोपटला येड्या पारवळ उठले. आता आहे ना इडून पुढं कोणच्याच आई बहिणीची कोणाची छेडछाड करायची नाही. चालली रस्त्याना म्हणली पिनभाऊ इकडे ये, माझं काही काम आहे, असे काम ऐकायचे पण बहीण भाषांची छेडछाड कधीच करू नये आणि कुणीच करू नये असं माझं म्हणणं आहे. मी एकदाच करून पाहिलं पण कुत्रीच्या आईवानी मार खाला, त्याच्यापेक्षा नको. आता चल मी त्या तिकडे दोन चार लाकडं घेऊन येतो चुल्यात घालाय.